आज देंगलूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक बारामध्ये एक छोटेखाली सभा कॉर्नर बैठक घेण्यात आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत समोर आज आपली एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीत अनेक विकास कामांसंदर्भात चर्चाही झालेली आहे तर उपस्थितांना पण काय आश्वासन केलं काय चांगलं निवडणुकीच्या प्रचारासाठी आज आदेशभराचे उमेदवार आणि प्रभागातील उमेदवारसोबत मिळता आलो कॉर्नर बैठकीमध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी त्याच्या अनेक समस्या सांगितल्या अतिशय हारके जीवन ते जगत आहेत एकदा अद्यापर्यंत कोणती मूलभूत सुविधा नाही नळाची पाईपलाईन नाही रस्ते नाही किंवा एम बी सी बीची लाईट जी असते त्यात थ्री पेज होती वन पेज आहे त्यामुळे त्या घरी भरपूर त्रास व्हायला आहे त्यासाठी वतीनं ज्या काही मूलभूत सुद्धा करता येतील त्या तात्काळ करणं अत्यंत गरजेचं आहे त्या सर्वांना मी आश्वासित केलं आहे की तुम्ही आमच्या सत्ता द्या तुमचा जो विकास राहिलेला आहे तो आम्ही करून देऊ या भागातील ओपन स्पेसचा प्रश्न हे आहे तिथे एखादं छोटं गार्डन करण्याची मागणी करण्यात आलेली आहे त्याबद्दल मी चर्चा केली आणि या भागातील सर्वच समस्या तरी ज्या मांडल्यात त्या अतिशय रास्त आणि अतिशय महत्त्वाची आहे एकीकडे विकास विकास म्हणून ओरड केली जात आहे परंतु हा जो था हाँगा। था हाँगा। था हाँगा। भाग आहे तो दुर्लक्षित पडलेला आहे आणि याकडे कुणी लक्ष दिलं नाही अशी परिसरातल्या मतदारांची चर्चा शिवनेरीचा हा भाग आणि गोविंदनगर या दोन भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अत्यभ सुद्धा सुविधा नाही नागरिक अतिशय त्रस्त आहेत ही गोष्ट मान्यच करावी लागेल मागील प्रशासना प्रशासनाचा काळ असेल किंवा काँग्रेस पक्षाचा काळ असेल त्या काळात या भागात लक्ष देणं गरजेचं होतं त्यांनी लक्ष दिलेलं नाही या भागातील जनता मतदान बहिष्कार टाकणार होती परंतु आम्ही त्यांना विनंती करून मतदानाशिवाय चालत नाही मतदान आपल्या लोकशाहीचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपण वापरला पाहिजे आणि आपल्याला जे, जे लोक पाहिजेत त्यांना आपण निवडून आणता येते किंवा जे लोक नाही पाहिजेत त्यांना नाकारता येते राष्ट्रवादी या जिल्हा गटाची जर सत्ता आहे तर बाकी इतर आणखीच कामांचे काय काय अजेंडे आपण या मतदारांपुढे आपण ठेवलेला सांगाल बुधवारी महाराष्ट्र राज्यातील खासदार आणि पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जाटकर साहेब येणार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जाहीरनामा वच्चनामा आमचा प्रकाशित करू त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत त्यामुळे त्या हिशोब पाहायला मिळतात बैठक झालेली आहे या त्या बैठकीमध्ये आपण उपस्थित होतात आणि प्रतिनिधी होतो म्हणून आपण या ठिकाणी आले राहत एकंदरीत या भागातल्या मतदारांच्या समस्या होत्या तर त्या समस्येवर प्रकाश करण्यासाठी आपली काय भूमिका असणार आहे जातीनं बघितलं मला आश्चर्य वाटलं की चाळीस वर्षापासून ही वस्ती आहे आणि आजही सुद्धा इथं मूलभूत सुविधा जे गरजा लोकांची आहे ते देण्यात आत्तापर्यंतच्या लोकांना अपयश आलेलं आहे आणि त्यांना रस्त्याची व्यवस्था नाही बराबर नाल्या पलीकड जाऊन बघितलं मी नाल्याचं पाणी तुंबलेलं आहे अक्षरशः म्हणजे तिथं नदीसारखं नाल्या दिसल्या आहेत आणि नळाची म अलीकड आहे पलीकडं नळ्याचं पाण्याची पाईपलाईन नाही त्यांना तुटावून पाणी आणावं लागते आणि राहायला प्रश्न विद्युतचा तर इथं सिंगल फेज चालू आहे खांब बराबर नाही ही सुविधा आमचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलो आणि यांना आश्वासित केलं होतं आमच्या स्वतः आल्या सहा महिन्याच्या हे रस्ते नाली आणि विद्युत खांबाचं तर उद्या एम एस सी बीला बोलून त्यांच्यावर काही करता येते का तेही बघायचं आहे आणि लवकरात लवकर सोड सोडण्याचा प्रयत्न करतो एकंदरीत तुम्ही ओपन प्लेसचा मार्ग कशा पद्धतीने मार्गे लावणार आहात इथे जे काही ओपन स्पेस आहे ते प्रथमतः नगरपालिकेनं नोंद घेऊन नोंद झाल्यानंतर पण तिथे एकतर गार्डन डेव्हलप करू किंवा लोकांना पार्किंग करायची जागा देऊ त्यांना अजून काय असेल तर ओपन स्पेस डेव्हलप कसं करते ते पाहू या तिरंगी चौरंगी लढा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रभागामध्ये विविध समस्यांचा ढीग रचला गेल्याची चर्चा होऊ लागलेली आहे तर एकंदरीत या ह्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने मात करणार आहात आणि काय लोकांना सांगत आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे तुम्ही तुम्ही काम घेऊन या तुम्हाला निधी कमी पडू येणार नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही आज आज असं सांगू शकतो की लवकरात लवकर हे अगर आम्हाला राष्ट्रवादीची सत्ता आली तर येत्या एक वर्षभरात बरेच कामं मार्गी लावून त्यांच्याकडून निधी आणून मार्गी लावून